आरत्यांनंतर मंत्रपुष्पांजली म्हणावी. पूर्णब्रह्म सनातन त्रिभुवरा पूर्णब्रह्म सनातन विभोरा निर्गुण सर्वेश्वरा ओंकाराकारा परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधारा जगतप्रभू तुझी लीला न जाणे कोणी. देव विघ्न हरी आम्हावरी करी आडो न मायागुणी. आनंदकंदा विमला ज्ञानस्वरूपा साक्षी सदैव हृदय असती ही मायबापा. स्वामी समर्था गुरु तू हरी सर्व तापा. दावी स्वरूप मज लावणी ज्ञानदीपा धर्म लागी कराया. काल कली हा श्वास्त नुरे नया मही. तत्वांचा लव मागू मुने मुस न दिसे धुडीनी सत्वरी सत्वतही. भक्त न्याय प्र प्रमत्त दंड करण्या येई विजयदंत हा. होई लीन अनन्य भावे चरणी वंदू सदा दास हा. विधी हरिहरा हे एकरूपे मिळाले. परम गुरु स्वरूपे देखता नेत्र धाले. अनुपम तव प्रीती लीन होतात भक्त. तव पद आणि झेसी ध्यानी तू एकदंता. परमात्मा पुरुषोत्तमा गुणितिथी नारायणा श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधारा हृदयी रावणिया आचरा. ज्ञाते भाव सरो सदैव विसरो न जीव हा दुसरा. अर्पितसे सुमन सुमनांजली तव पदा प्रेम सद्गुरुवरा. ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिन आर्थिक तुझिनिया पदा. ओंकार स्वरूप तू वेद जन जननी दुर्वी न आम्हा कदा. भावे ज्या भजता भिवनी पळती दैन्यधी सर्वदा. गायत्री सुमने नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.